नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला InfoGod Swami Aai channel तुम्ही बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami Aai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो आणि स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघा. आज खास संकष्टी चतुर्थीचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये इच्छापूर्तीसाठीचा उपाय देखील आपण आज बघणार आहोत आणि बाकीचे पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत InfoGod Swami Aai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGod Swami Aai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल तर InfoGod Swami Aai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. सोळा मे दोन हजार पंचवीसला संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर काहींना वाटतंय सोळा मेला आहे की सतरा मेला आहे, तर आपण उदयतिथी मानतो आणि उदयतिथीनुसार मुहूर्त जो आहे संकष्टी चतुर्थीचा तो सोळा तारखेला सकाळी साधारण चार वाजता सुरू होत आहे आणि त्यामुळे आपण उदयतिथीनुसार सोळा मेला संकष्टी चतुर्थी सुरू करणार आहोत. चार वाजून तीन मिनिटांनी सोळा मेला संकष्टी चतुर्थीचा मुहूर्त सुरू होतोय, जो दुसऱ्या दिवशी सतरा मेला शनिवारी पाच वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे. पण आपण उदयतिथी मानतो, त्यामुळे शुक्रवारी सोळा मे दोन हजार पंचवीसला आपण संकष्टी चतुर्थीची तीथ किंवा संकष्टी चतुर्थी आपण साजरी करणार आहोत. आता काहींचं असं मत आहे की ही ज्येष्ठ महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे की वैशाखी संकष्टी चतुर्थी आहे. बघा, चतुर्थी दोनदा येते, पण जी कृष्ण पक्षामध्ये येते, वद्य पक्षामध्ये येते त्याला संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. अदरवाईज दुसरी जी चतुर्थी येते ती विनायकी चतुर्थी असते. आता संकष्टी चतुर्थी जी आहे सोळा मे दोन हजार पंचवीसची, तशी ती ज्येष्ठ महिन्यातली पहिली संकष्टी चतुर्थी असणार आहे. पण हल्ली भारतामध्ये वेदर हे खूप वेगवेगळ्या प्र प्र प्रकारे व्हॅरी होतं आणि पंचांग आणि मुहूर्त पण व्हॅरी होतो, नॉर्थ टू ईस्ट आणि साऊथ टू वेस्ट. त्यामुळे काही ठिकाणी भारतामध्ये ही जी संकष्टी चतुर्थी आहे ती वैशाखी संकष्टी चतुर्थी म्हणून पण साजरी केली जाणार आहे आणि काही ठिकाणी ज्येष्ठ संकष्टी चतुर्थी म्हणून देखील साजरी केली जाणार आहे. कारण या चतुर्थीपासूनच सोळा मे पासूनच काही ठिकाणी हवामानानुसार ज्येष्ठ महिना हा सुरू होणार आहे ज्येष्ठ, आणि काही ठिकाणी हा अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस नंतर ज्येष्ठ महिना सुरू होणार आहे. आता तुमच्या मान्यावरती आहे ह्याला ज्येष्ठ महिन्यातली कृष्ण पक्षातली संकष्टी चतुर्थी म्हणायचं की वैशाखी संकष्टी चतुर्थी म्हणायचं. तुम्ही कोणत्याही महिन्यातली म्हणलात तरी ह्याची पूजा विधी सेमच आहे. फक्त जर ही ज्येष्ठ महिन्यातली संकष्टी चतुर्थी असं धरून आपण चाललो तर पंचांगानुसार ही ज्येष्ठ महिन्यातली पहिली संकष्टी चतुर्थी आहे. आणि साधारण ह्याला एकदंत चतुर्थी पण म्हणतात, कारण परशुरामांना गणपतीने महादेवांना भेटण्यास नकार दिलता आणि थांबवण्याचा प्रयत्न केलता. तेव्हा परशुरामांनी ज्या दिवशी गणपतीला एक ठोसा दिलता त्यांच्या शस्त्राने, त्यांनी त्यांचा एक दात पडला बाप्पाचा आणि त्याच्यानंतर त्यांना कळलं की हा बाल गणेश आहे, मा पार्वतीचा पुत्र आहे. त्यांनी माफी मागितली आणि नवीन नाम परशुरामांनी ग बाप्पाला दिलं. तोच हा दिवस आहे ज्येष्ठ महिन्यातला, तो म्हणजे एकदंत असं नाव दिलं. त्यामुळे ह्या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं पण म्हणतात. ह्याला इच्छापूर्ती एकदंत संकष्टी चतुर्थी असं देखील म्हणतात. त्यामुळे ज्येष्ठ महिन्यातली कृष्ण पक्षातील ही चतुर्थी सोळा मे दोन हजार पंचवीसला सकाळी चार वाजून तीन मिनिटांनी सुरू होणार आहे. ते दुसऱ्या दिवशी शनिवारी सतरा मे पहाटे सा पाच वाजून तेरा मिनिटांपर्यंत राहणार आहे. त्यामुळे सोळा मे हा पूर्ण दिवस बाप्पाची उपासना करण्यासाठी, साधना करण्यासाठी, यज्ञ करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि फलदायी असा आहे. तर काय इच्छापूर्तीसाठी आपण करायचं आहे प्रार्थना किंवा उपाय ते आपण बघूयात. आता बघा, बाप्पाई म्हणजे बाप्पाला दुर्वा आवडतात, मोदक आवडतात आणि लाल फुलं जास्वंदीची किंवा गुलाबाची कोणत्याही कलर कोणतीही फुलं जी लाल कलरची कलरची आहेत ती बाप्पाला आवडतात. त्यामुळे श्री गणेशाचा बाप्पाचा तुम्ही सकाळीच नऊच्या आतमध्ये घरच्या घरीच पंचामृताने, पंचामृत कसं बनवायचं तर दूध, दही, तूप, मध, साखर हे एकत्र करायचं, त्याचं पंचामृत बनवायचं, त्यात केळसुद्धा ॲड करायचं, त्याने अभिषेक करायचा बाप्पाचा, ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये संकल्प सोडायचा, हातामध्ये पाणी आणि तांदूळ घेऊन इच्छा सांगायची, बाप्पाला आवाहन करायचं, श्री गणेशांना त्यामध्ये ठेवायचं. गणेश नसतील तर सुपारी ठेवायची आणि बाप्पाला सुपारीत प्रवेश करा सांगायचा, त्याच्यावरती पुन्हा तीन वेळा पाणी सोडायचं. त्यानंतर पहिल्यांदा बाप्पांचा तुम्ही मंत्र म्हणू शकता, तुम्हाला जो येतोय तो म्हणला तरी चालेल, किंवा तुम्ही ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं हा मंत्र एकवीस वेळा म्हणा आणि गायत्री मंत्र म्हणा, किंवा ओम गम गणपतये नमः एकवीस वेळा म्हणा, किंवा ओम वक्रतुंडाय नमः एकवीस वेळा म्हणा. बाप्पांना आवाहन करा, पंचामृताने त्याच्यावरती अभिषेक करा एकवीस वेळा हे मंत्र म्हणून, पुन्हा पाणी तीन वेळा वाहा आणि ती मूर्ती बाप्पाची किंवा सुपारी क्लीन करा, त्याला एका चांगल्या जागेवर देवघरात वस्त्रावरती ठेवा. त्यानंतर बाप्पाला तुम्ही अत्तर लावा, चंदन लावा, हळदी कुंकू अर्पण करा, जास्वंदीचं किंवा गुलाबाचं लाल फुलं अर्पण करा, दुर्वांचा हार अर्पण करा किंवा दुर्वा अर्पण करा तुम्ही बाप्पाला, आणि एकवीस मोदकांचा नैवेद्य तुम्ही दाखवा.
हे तुम्ही पूजा सकाळी करायची आहे. ही पूजा करताना, संकल्प करताना इच्छा सांगा बाप्पाला, जी तुमची इच्छा आहे मनामध्ये की सगळी विघ्न संकट दूर कर, आरोग्य दे, आयु दे, नकारात्मकता दूर कर, सकारात्मकता दे. आणि जी तुमची काही इच्छा असेल जीवनातली, ज्या विषयी असेल मनातली इच्छा, वैयक्तिक, प्रोफेशनल, बिझनेस किंवा कुठल्याही घरगुती प्रॉब्लेम असेल, पारंपरिक समस्या असेल, ती इच्छा बाप्पाला सांगा. त्यातले विघ्न दूर कर आणि लवकर इच्छा पूर्ण कर असं साकडं घाला बाप्पाला. पंचामृताने अभिषेक करून त्याला लाल फुल दुर्वा अर्पण करा, हारफुलं अर्पण करा, चंदन, हळदी कुंकू, अत्तर अर्पण करा, मोदकांचा नैवेद्य दाखवा. आणि ही पूजा झाल्यानंतर त्यानंतर एकवीस वेळा गणेश अथर्वशीर्ष तुम्ही पठण करा आणि ते संस्कृतमधलं गणेश अथर्वशीर्ष असलं पाहिजे. ते गणेशांचा अभिषेक करून एकवीस वेळा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणायचं आहे. ही हा उपाय किंवा ही उपासना तुम्ही करून बघा. आणि रात्री चंद्रोदय जो आहे तेव्हा तुम्हाला बाप्पाला अर्घ्य द्यायचे आणि त्या पाण्यामध्ये अर्घ्य देत असताना बाप्पाला दूध मिक्स करून चंद्रोदय जो दहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी असणार आहे सोळा तारखेला, त्या दिवशी चंद्राला पण नमस्कार करून इच्छा सांगून पाण्यामध्ये थोडंसं दूध ॲड करून अर्घ्य द्या चंद्राला, चंद्राचं दर्शन घ्या आणि जो काही गोडधोडाचा नैवेद्य तुम्हाला करता येईल रात्री, त्यानंतर तो नैवेद्य चंद्राला आणि बाप्पाला दाखवून तुम्ही उपवास सोडायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करायचा आहे. गणेश अथर्वशीर्ष एकवीस वेळा संस्कृतमधलं पठण करायचं आहे. रात्री नैवेद्य दाखवायचा आहे एकवीस मोदकांचा आणि गोडाधोडाचा. चंद्राला दुधा दूध आणि पाणी मिक्स करून अर्घ्य द्यायचे. दहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर चंद्रदर्शन घ्यायचे, चंद्राला पण इच्छा सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडायचा आहे आणि मोदकाचा नैवेद्य दाखवायचाच आहे बाप्पाला एकवीस मोदकांचा. आणि ह्याने काय होतं, तुम्ही चंद्राचे जर दर्शन घेतलं संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तर चंद्र आपल्या पत्रिकेतलं मजबूत होतं, मन आपलं स्ट्रॉंग होतं, विकनेस जो आहे तो निघून जातो, नकारात्मकता सकारात्मकता मिळते आणि इच्छापूर्ती होते. आणि गणेश अथर्वशीर्ष पठण केल्याने आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेतल्याने बाप्पा सगळे विघ्न दूर करतात आणि सगळ्या कार्याला कृपा आशीर्वाद देऊन कार्यसिद्धी करतात, इच्छा पूर्ण करतात. तर हा उपाय, ही उपासना तुम्ही येत्या संकष्टी चतुर्थीला नक्की करा सोळा मे दोन हजार पंचवीसला आणि तुम्ही बघा की तुमचं इच्छा पूर्ण होतीये का नाही. फक्त तुम्ही हे करून बघा. हा अभिषेक तुम्ही घरच्या घरी करा, कारण गणेशांच्या मंदिराच्या दिवशी त्या दिवशी चतुर्थीला गर्दी असेल आणि मंदिरात आपण अभिषेक करू शकेलच असं नाही. आणि चंद्रोदय पार दहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर आहे, त्यामुळे तुम्हाला हा घरीच उपाय करायचा आहे. गणेश अथर्वशीर्ष जर तुम्हाला येत नसेल तर जे मंत्र सांगितले मी, ओम गम गणपतये नमः किंवा ओम वक्रतुंडाय नमः, एक एकशे आठ वेळा तरी म्हणा.
आणि तुम्हाला नक्कीच बाप्पा कृपा आशीर्वाद देतील, विघ्न दूर करतील, आयु देतील, आरोग्य देतील आणि आपल्या जीवनातील सगळ्या गोष्टींसाठी कृपा आशीर्वाद देऊन कार्यसिद्धी देतील व इच्छा पूर्ण करतील अशी प्रार्थना मी बाप्पाच्या चरणी करते. तर तुम्ही ही जी आहे एकदंत ज्येष्ठा संकष्टी चतुर्थी ती ह्या प्रकारे नक्की साजरी करा. बाप्पाला साकडं घाला. बाप्पा प्रथम देवता आहे, विघ्नहर्ता आहे, सुखकर्ता आहेत, त्यामुळे ते प्रत्येक कार्यातले विघ्न काढून टाकतात आणि आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर, आयु, आरोग्य, चांगली बुद्धी प्रा देतात आणि ते विद्येचे देवता आहेत. त्यामुळे आपली बुद्धी स्थिर राहण्यासाठी, चांगली राहण्यासाठी, विचार सशक्त राहण्यासाठी बाप्पाचा आशीर्वाद असणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तर तुम्ही येत्या सोळा मे दोन हजार पंचवीसला संकष्टी चतुर्थीला हा उपाय नक्की करा. चंद्राला अर्घ्य द्या, चंद्राचं दर्शन घ्या. चंद्राचं संकष्टीला दर्शन घेतलं जातं, कारण बाप्पांनी त्यांना शाप दिलता गणेश चतुर्थीला, जर जे तुझं तोंड बघेल चंद्राचं त्याच्यावर चोरीचा आळ येईल. तो जो आळ आहे तो बाप्पाने मागं घेतला चंद्रदेवांनी जेव्हा त्यांची माफी मागितली तेव्हा. प्लस त्यांना एक कृपा आशीर्वाद दिला की संकष्टी चतुर्थीला जो कोणी तुझं दर्शन घेईल तुला अर्घ्य देऊन त्याची प्रत्येकाची इच्छा मी पूर्ण करेल आणि चंद्रग्रह पत्रिकेतला स्ट्रॉंग करेल, त्याला मजबूती देईल, असं देखील त्यांनी त्यांना वचन दिलतं, वरदान दिलतं. त्यामुळे संकष्टीला चंद्रदेवांचं पण दर्शन घ्या. चंद्रोदयाच्या वेळेस ही उपासना करा. बाप्पांची उपासना करून गणेश अथर्वशीर्षाचं पठण करून बाप्पांचा कृपा आशीर्वाद घ्या व इच्छा पूर्ण करून घ्या. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग, आजचा कंटेंट मला कमेंटद्वारे नक्की कळवा. इतर काही तुम्हाला माहिती हवी असेल, सजेशन्स असतील कमेंटद्वारे मला नक्की द्या. आणि तुमचा चॅनेल असेल त्याचं प्रमोशन करायचं असेल तर तुमच्या चॅनलचं नाव, चॅनलचे लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन मला तुम्ही कमेंटद्वारे पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन InfoGodSwamiAai या चॅनलवर मी नक्की करेल. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात आणि आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now. Bye bye. धन्यवाद.